Pimpri Chinchwad मध्ये विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये टाळगाव चिखली येथील जगद्गुरू संत तुकाराम महाराज संतपीठ उपक्रम केंद्रभागी राहिला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे यांनी संतपीठामध्ये डोनेशन घेतले जाते. संतपीठ कागदावरच आहे, खाजगी संस्थेला दिले किंवा संतपीठ चालवणाऱ्या संचालकांची कॅलिबर म्हणजेच पात्रता काय, असे अनेक प्रश्न उपस्थित केले. या प्रकरणाची वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी आम्ही संतपीठामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांशी थेट संवाद साधला. पाहूयात काय म्हणतात पालक.
हम out of state, we are from out of state, फिर भी हमने संतपीठ स्कूल सेलेक्ट किया क्योंकि बहुत सारे सी बी एस ई स्कूल से वो तो सिर्फ मॉडर्न एजुकेशन में फोकस करते हैं, like they are moving too forward, like robotics, that and this, they are not to that level. And इधर तो हमारा इंडियन कल्चर uh, अभी भूल ही गए सब स्कूल्स में, लेकिन इधर फोकस किया रिलीजन और ट्रेडिशनल कल्चर सब इधर uh, लेके आते. uh, मेरे बच्चे को तो खुद भी आते नहीं, हिंदी भी नहीं आते, मराठी भी. इधर आने के बाद अभी she is very fluent in Marathi and Sanskrit also she has learn very well. And in this I am also a teacher, I work in international school. Still I am saying that in modern schools they are not giving importance to our Indian culture, and the cost is also very high for nursery schools itself. It's costing about eighty lakhs, uh, like eighty, they we can't offer so much. But uh, as a state board भी नहीं है, सी बी एस ई board में इतना कम फीस में इधर मिला तो बहुत uh, सबको अच्छा लगी पेरेंट्स का. And we are also very proud of it because uh, some directors are offering, uh, they are doing good uh, job because uh, parents also they need, most of the schools they are trying to uh, include activities, ज़्यादा activities include कर करते, फिर उसका अलग एक फीस, अलग एक फीस, तो फीस तो बढ़ ही जाते. किधर भी तो कम फीस तो नहीं है अभी. इधर तो एक्टिविटीज भी इंक्लूड कर कर रहे, फिर भी तो कॉस्ट भी तो अच्छा है. So we are very proud of Santpeeth.
इथे येणाऱ्या प्रत्येक पालकांनी सर्वांची सर्वांची मतं तुम्ही घेतलीच. इथे शाळेला डोनेशन मिळते, डोनेशन घेतात का, आणखीन काय प्रॉब्लेम आहेत का? प्रत्येक जणांनी इथं आपापलं मत मांडलं. प्रत्येक जणाचं मत हेच आलं की काही नाही, जे सत्य आहे तेच, जे जगद्गुरू तुकोबारायांनी सांगितलं, माऊलींनी सांगितलं, जे प्रत्येक मुलाला आज पाहिजे. खऱ्या अर्थाने प्रत्येक शाळेचा विचार केला तर माझा मुलगा अभंग शिक्षण संस्थेत होता. अभंग शिक्षण संस्था तुकोबारायांनी जे अभंग लिहिले त्यालाच अनुसरून होती. पण अक्षरशः तिथली परिस्थिती अशी निघाली गेल्या वर्षी मी ह्या शाळेशी ॲडमिशन घेतलं, तिथली परिस्थिती अशी निघाली की माझ्या मुलाला रामकृष्ण हरी नव्हते येत किंवा काहीच नव्हते येत. आता गेल्या वर्षी मी ह्या शाळेत येताना पॅन्ट शर्टवरती येत होतो, पण आज त्या मुलाचा रोजचा रामकृष्ण हरी ऐकून आज मला सुद्धा त्याच्यासारखा पोशाख घालावा वाटला, त्याच्यासारखा अभ्यास करावा वाटला. आता हे लय लांबचं नाही, तुम्हाला सर्वांनी नुसतं सांगितलं, पण मी डायरेक्ट पुराव्यानिशी दाखवतो की माझी मुलं आहेत जी रोज मंदिरात कीर्तनाला भजनाला जातात, रोज शाळेचा अभ्यास करतात. असं नाही की तो नुसतं ती कीर्तन आणि भ्र- प्रवचन भजन त्याच्यातच गुंतलाय. तर शाळेतही आज त्याला दुसरीच्या वर्गात तो आहे आणि तो सुद्धा मेरिटमध्ये आहे चांगला. वीस पैकी अठरा मार्क त्याला प्रत्येक विषयाला असतातच आहेत. म्हणजे शाळेचेच इतके ब- चांगले चांगले पॉईंट आहेत की जेणेकरून आज मी दहा पंधरा किलोमीटर पासून लांबून इथे शाळेसाठी ॲडमिशन घेतलं.
तर पंधरा लाख रुपये देऊन जर इथे ॲड- अ, शिक्षक अ, भरती करायचं असेल इथं कोणी आलंच नसतं. आणि माझी मिसेस इथं स्व- अ, शिकवायला आहे, ती स्वतः क्वालिफाईड आहे M S C B Ed. तर ज- कारण तिला सिलेक्शन शॉर्ट लिस्ट करताना सुद्धा त्यांनी क्रायटेरिया ठेवला होता की एज्युकेशनचा, आणि ती प्रोसेस तीन दिवस फुल चालली. आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी काय केलं, अ, सात जागासाठी दोनशे प्लस कॅन्डिडेट्स होते आणि तीन दिवस अहोरात्र अ, त्या अ, सगळे डायरेक्ट बॉडी होते. आणि इवन भरती प्रक्रियेच्या वेळी आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं की कोण आहे, यांचे डायरेक्टर आहेत किंवा काय आहे, यांचं काही आम्हाला माहीत नव्हतं. आणि माझी मुलगीसुद्धा इथं शिकते, ती थर्ड स्टँडर्डला शिकते आणि तिला लास्ट इयरला आम्हाला ॲडमिशन मिळालं नाही सेकंडला, ही लकी ड्रॉमुळं, आणि एवढी अ, हे होते. तर ह्या वर्षी लकीली आम्हाला मिळालं, ते आमचं भाग्य समजतो. आणि लकीली माझ्या मिसेसला पण इथं जॉब मिळाला इंटरव्ह्यू थ्रू. असं काही कुणाला अ, पैसे देऊन किंवा वशिला कुठलाच लागले नाही. आम्हाला माहीत पण नव्हतं की हे डायरेक्टर आहेत, हे आहेत, काहीच असं नव्हतं.
नर्सरीमध्ये शिकतो माझा मुलगा. तर आज शाळेवर जे संतपीठावर जे आरोप केले जातात त्याच्याबद्दल मी दोन शब्द बोलतो की हे नर्सरी शाळेचं डोनेशन तर घेतलंच नाही कसल्याच प्रकारे, पण मुलांना संत साहित्याचं शिकवलं जात नाही म्हणतात, ते तर खरोखर चुकीचं आहे. आज माझा मुलगा नर्सरीमध्ये आहे, अभंग म्हणतो, संस्कृत बोलतो आणि श्लोक पण बोलतो. हे प्रूफ आहे, जे काय प्र आरोप करतायत त्यांच्यावरती प्रूफ आहे. बा- वाटलं तर तुम्ही बाहू पाहू शकता मुलाला घेऊन बोलून. आजचं हे संतपीठचं नाव जे खराब करायचं हे चाललंय ते खूप चुकीचं आहे सरासर.
Jagadguru Sant Tukaram Maharaj Santpeeth is the best school in the world, not only the Maharashtra and India. So there is a reason, because there are the directors of this particular school. They have given to the proper attention. First, I think here is one of the blame given by the person who same on this person. Reason of that, the teachers, sometimes I think some of the teachers are not qualified, means B Ed, M Ed or any other kinds of. But experience is the best teacher.
My little child is here, uh, studying in the uh, L K G. So she wants to know who is the Sant Dnyaneshwar. She wants to know who is the Janabai, who is the Sant Tukaram, and also getting to the more and more knowledge about the Sant Sahitya. Also here it is to the Adhyatma uh, C B S E school, and according to the C B S E other school, here is a less fee, less than any other schools. And also one thing is here, here is the active more activities than any other school, like the dancing, singing, playing the tablas or any harmonium or any other things. So that is why my child is become all-rounder. Not only, she is also, uh, very good at school, uh, clever as a school. But one of the problem is here, the people who given to the blame, these are the very nonsense people, because they don't come here. I request to them, please come here, stay whole of the day, and also do the whole activities starting from to the end, mo-, morning to evening, and then you realize that what is the Santpeeth.
संतपीठामध्ये सध्या एक हजार सहाशेहून अधिक विद्यार्थी अध्यात्म, वारकरी संप्रदाय आणि आधुनिक शिक्षणाचे धडे गिरवत आहेत. पालकांशी संवाद साधला आणि वस्तुस्थिती पिंपरी चिंचवडकरांच्या समोर आली. भारतातील पहिले संतपीठ म्हणून मान मिळवलेल्या या उपक्रमाचे राजकीय भांडवल केल्याचे दिसत आहे. या ठिकाणी कसलेही डोनेशन घेतले जात नाहीत. या उलट परिसरातील अन्य नामांकित शाळेंपेक्षा कमी शैक्षणिक शुल्क आहे. अत्यंत व्रतस्थपणे सुरू असलेला हा उपक्रम निश्चितच आदर्शवत आहे. त्यामुळे अशा ज्ञान मंदिराचे राजकीय भांडवल होऊ नये अशी अपेक्षा पालकांकडून व्यक्त होत आहे. कॅमेरामन सुचित कुलटसह कांचन गडाख, Mahaenews, Pimpri Chinchwad.